अभयदादा साळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त निलंग्यात रक्तदान शिबिर. रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन काँग्रेसचा स्तुत्य उपक्रम. काँग्रेसचे प्रदेश सचिव अभयदादा साळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त निलंग्यात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. रक्ताचा वाढता तुटवडा लक्षात घेऊन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे संघटक अजित निंबाळकर यांनी पुढाकार घेत सोमवारी दिनांक 16 जून रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत निलंगा येथील काँग्रेस कार्यालयात हे शिबिर भरवलं जाणार आहे. एक वेळेस केलेले रक्तदान कुणाच्या तरी जीवनाचा आधार ठरू शकतं, या भावनेतून निलंगा शहरासह तालुक्यातील नागरिकांना या शिबिरात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. अजित निंबाळकर, सुधाकर पाटील, अंबादास जाधव, अजित माने, हमीद शेख, विजयकुमार पाटील, पंकज शेळके, अजित नाईकवाडे, गंगाधर चव्हाण, विठ्ठल पाटील, मदन बिराजदार, मुजीब सौदागर, गिरीश पात्रे, ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, रमेश मदरसे, गोविंद सूर्यवंशी, जगदीश सगर, शकील पटेल, अमोल नवटके, तुराब बागवान आदींसह अनेक काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या उपक्रमाला पाठिंबा दिला आहे.